हनुमान माने पाच बांधाते ब्रह्मदेवा तुझ्याने हाते ब्रह्म बांधाते मानिन.
बसा तिथं.
हा, त्या ठिकाणी कुठेही असलं तरी सला सुला, कुठल्याही असला तरी सुला आहे. या ठिकाणी ब्रह्मदेवाचा आणि मारुतरायाचा सुला झाला. देवकार्य आहे, देवकार्यात असणारे देवकार कारणाची माणसं असतात आणि त्याप्रमाणे त्यांनी तो सुला तयार केला आणि ह्या असणारा सुला त्या ठिकाणी पास केला. पण ब्रह्मदेवानं जरी सांगितलं असलं की बाबा ब्रह्मपाशात पडायचं आहे, त्या दुश्मनाच्या हातानं मी नाही पडणार. ब्रह्मदेवा ब्रह्मपाश तुमचा मानतो, पण तुमच्या हातानं मला बांधा, मी त्या इंद्रजिताच्या हातानं बांधला जाणार नाही. तर हा अशा प्रकारचा त्यांच्यात व्यवहार ठरला आणि ते ब्रह्मपाशामध्ये इंद्रदेव हे ब्रह्मदेवानं ब्रह्मपाश टाकला आणि मारुतरायाने त्या ठिकाणी ब्रह्मपाश मानला आणि लंकेमध्ये जायची तयारी केली.
ब्रह्म म्हणायची या गड्या माझ्याने हाते वाडे पडे, हनुमंता पाच बंधने पडे, रावणा पुढे न्यावया.
रावणा पुढे न्यायचंय, हा असणारा आरोपी याला अटक करायची, न्यायचंय, हे ठरलेलं आहे. ठरलेलं पण ब्रह्मदेवाच्या विनंतीस मान देऊन मारुतरायानं त्या ठिकाणी ते मान्य केली गोष्ट आणि मान्य करून असणारं ते रावणापुढे जाण्याकरता तयार झाले.
इंद्रजिताचे वानर देवने पाटे एवढे पळता ते संकटे, हानुताप पळला कपाळ पेटी, ओढाले पोटे वाढव्याची.
हा, आणि त्या ठिकाणी का हनुमंताच्या विना बिना इंद्रजित पळून गेला होता, लपला होता. पण इंद्रदेव इंद्रजितला सांगितलं आता मारुतरायानं निघाल पुढच्या वेळी की बाबा हे जे पळाला तर ते असणारा तो तू तिथून निघ आणि ह्या ठिकाणी इंद्र या बंदरामध्ये मारुतीला टाकलेलं आहे आणि त्याला घेऊन जा.
इंद्रजितातील जायमान एवढा माझे बैसन, वानर ब्रह्म पासे बंधन करीते विधान अवतारा.
हा, आणि या ठिकाणी काय त्या बिळामध्ये त्या ह्याच्यामध्ये बसलेला होता लपून मारुतरायाच्या बिना बिना, आणि तो असणारा त्या ठिकाणी निघाला आणि त्या ठिकाणी निघून आणि त्या ब्रह्मदेवाच्या पासामध्ये अडकून आणि श्रीलंकेमध्ये जायला निघाला.
आरती तयार करा. एका जनार्दना चरण वानर ब्रह्म पाच बंधन बंधते मारुते बंधन काका विधान अवतारा.
जा लवकर गोंदा, लवकर जा. लेकर बघ.
विश्वबंदरी हे ग्रंथ करते नाथ माऊली सांगतात की बाबा अशा प्रकारचं ब्रह्मदेवाच्या ब्रह्मपाशामध्ये ब्रह्मदेवाच्या हाताने बांधून आणि त्या लंकेमध्ये जाण्याकरता मारुतराया निघालेला आहे.
आरती मधून हे बी आणून मधून. स्वस्ति श्री भावार्थ रामायण सुंदर कांडे का कारटिकाया हनुमंत दारावस मोना मोजा गोळा.
पुंडलिका वरद हरिठल श्री ज्ञानदेव तुकाराम.